नाशिक जिल्ह्यात सातमाळा डोंगररांग आपल्याला माहीतच असेल, पण या सातमाळा डोंगर रांगेत एक प्रसिद्ध असा किल्ला आहे आणि तो महाराष्ट्रात किल्ल्यांमध्ये 2 नंबरचा किल्ला मानला जातो. त्याचं नाव आहे धोडपचा किल्ला. आज आपण हट्टी गावापासून या किल्ल्यावर चढाई करणार आहोत आणि ह्या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे शिखरांमध्ये या किल्ल्याचा नंबर येतो 5वा. कळसुबाई 1 नंबरचा शिखर आहे आपला, तसा हा 5 नंबरचा शिखरांमध्ये या किल्ल्याची उंची मोजली जाते. चला आपण या ट्रेकला सुरुवात करूया. जय शिवराय. तर मित्रांनो, आता मी 9 वाजता प्रवास चालू केला होता आणि पोहोचलो आहे जवळजवळ 1 वाजला आहे रात्रीचा. आणि ह्या चालुक्य मंदिरापर्यंत वाटेश्वर मंदिर म्हणजे जे धोडप किल्ल्याच्या पायथ्याला जे मंदिर आहे त्या वाटेश्वर मंदिराच्या अलीकडे आम्ही गाडी पार्क केले आणि सकाळी आपण दर्शन घेऊया. तोपर्यंत जरा वेळ आपण या ठिकाणी आराम करणार आहोत. गावात एकदम सुनसान आहे. चला आता आराम करूया. धोडंबे से हम लोग आए हैं. ये हट्टी गाव, ये बेस कॅम्प है धोडप किल्ले का. हा छोटा बंड्या आणि तो मोठा बंड्या असं धोडप किल्ल्याच्या आपल्याला बाजूला आहे दोन सुळके छोटे मोठे पाहायला मिळतील. आणि धोडप किल्ल्याचा जर व्ह्यू बघितला तर शिवलिंगाप्रमाणे याचा आकार आहे. त्याच्या या मध्यभागी जी खाच आहे या ठिकाणी आता आपण जाणार आहोत.
धोडप उर्फ धारपवणिक हा गड त्याच्या खोदीव टाके आणि गुहांमुळे प्रसिद्ध आहे. तसेच या गडाचा उल्लेख 16व्या शतकात धरब या नावाने सुद्धा आपल्याला आढळतो. थोडं चालून पुढे आल्यानंतर मारुतीरायाचं दर्शन आपल्याला घडतं. गडावर जाणारी वाट दाट झाडीची असून थकवा आता जाणवायला लागला.
किल्ला चढण्यासाठी खूप तांगडतोड कसरत करावी लागणार आहे.
अर्ध्या तासानंतर हे सुंदर दृश्य पाहायला मिळाले. गडाची माची आणि त्याला असलेली ही तटबंदी. नानासाहेब पेशवे व हैदराबादचा निजाम यांच्यात झालेल्या भालकीच्या तहामुळे हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. त्यानंतर जवळजवळ याचा तुरुंग म्हणूनच वापर करण्यात आला. माचीवर चढून आल्यानंतर पुन्हा मारुतीरायाचं दुसरं मंदिर लागतं.
मारुतीरायाच्या उजव्या हाताला गडाचं महादरवाजा आपल्याला दिसतो.
आता मी पोहोचलोय या सुंदर अशा महादरवाजात. हा आहे धोडप किल्ल्याचा महादरवाजा. यहाँ पे देखेंगे तो बहुत अच्छे दो बुरुज हमें देखने के लिए मिलते हैं. आणि असं म्हणतात की या गडावर छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा येऊन गेलेले आहेत. म्हणून अशा पवित्र गडात आपण आज प्रवेश करतोय. चला तर मग आता या गड भ्रमंतीला सुरुवात करूया. इथे आल्यानंतर या महादरवाजात उजव्या हाताला आपल्याला या ठिकाणी बघा एक शिलालेख पाहायला मिळतो.
संकटमोचन बजरंगबलीचं गडावरचं तिसरं मंदिर.
तर आता बघितलं तर खऱ्या अर्थाने आता इथून पुन्हा एक ट्रेक स्टार्ट होणार आहे. आपण एक पॅच पार केला, त्याच्यानंतर हा दुसरा पॅच आहे. हा डायरेक्ट आपल्याला बाल्य किल्ल्यापर्यंत जाणार आहे आणि हा खडतर पॅच असणार आहे. खरं तर खूप कातळात खोदलेल्या पायऱ्या आणि याच्याच नंतर आपल्याला गुफा वगैरे पाहायला मिळतील. आपल्या विहीर आहे या ठिकाणी. आता त्या विहिरीत आपल्याला जायचं आहे. पायऱ्यांची विहीर हे आपल्याला या ठिकाणी दिसते. इथे बघा, या विहिरीत उतरण्यासाठी ते बघा प्रतीक त्या ठिकाणी गेला, तिकडनं अशा पायऱ्या आहेत.
तो काय खतरनाक बांधलाय.
सो आपण पण आता चला, let's go. हे पायरीवाला कुवा आहे, कुवा, पायरीवाला कुवा आहे.
सो गाईज, मी पण व्हिडिओ घेत आहे.
अशा प्रकारे आपण या विहिरीत आलोय. पण जर बघितला इथे बघा, मस्त सुंदर असं या ठिकाणी.
साप.
भाग गए, भाग गए, सांप को देख के भाग गए ये लोग, डर गए, डर गए. देखो यहाँ पे ये ऐसे दो कमान वाली सुंदर अशी विहीर आपल्याला पाहायला मिळते आणि एक वेगळेपणा या ठिकाणी जाणवतो.
सो गाईज, आम्ही जाऊन बघतो. विहीर आहे बांधून काहीतरी पायऱ्यांची.
बघा, हे बघा, या ठिकाणी असे छोटे छोटे असे होल केलेले आहेत दोन्ही साईडने.
इकडे विहीर आहे, हे बघा.
पण बघितलं तर हा खालचा काम आहे, हा दगडाचा आहे.
एक तो नक्षीदार दरवाजा
त्याच्यानंतर हे छोटं विटांचा बांधकाम दिसतो इथून पोरचा. हा जवळजवळ 8 फुटाचा विटांचा बांधकाम आहे आणि या कमानी सुद्धा विटांच्याच आहेत. आणि विहिरीत खालपर्यंत पाणी घेण्यासाठी अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत.
गाईज.
हे बघ फोटो कसं काढतात ना तू इथं. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया.
बघू शकता इथं कातळात खोदलेल्या पायऱ्या लागल्यात आपल्याला. आता ह्या पायऱ्या आपल्याला चढायचे. ह्या सगळ्या पायऱ्या चढून आलो आहे आणि एक भला मोठा दगड या ठिकाणी आपल्याला दिसतोय. बघा, भरपूर मोठा दगड आहे. हा दगड आपल्याला डाव्या बाजूला दिसतोय. अगदी कोसळायच्या अवस्थेत आहे आणि खूप मोठा दगड आहे. खाली बघितला ना तर संपूर्ण परिसर आपल्याला असा दाट झाडीचा आहे. बघूया आपण तिथे जाऊन. हा व्ह्यू बघा कसा वाटतोय. हा, अरे बापरे, जबरदस्त. चल निखिल, कमान. व्ह्यू बघा.
मग एकटीच व्हिडिओ काढ ना.
दुसऱ्या दरवाजात दोन बुरुज आणि काही देवळे आपल्याला पाहायला मिळतात.
जा उधर तक जा, सब ये डोंगर का खाली है खड़ा खड़ा. क्या रे, इथून नाही का?
चुकीचा रस्ता चढला का रे?
हा, पुढून पुढून.
जबरदस्त सीन आहे आता, कारण हे बघा, हे कातळ कसा फोडून काढलेलं आहे सरळ आणि इकडं हा आणि असा नागमोडी वळण घेत हा रस्ता आहे.
जबरदस्त सीन आहे आणि पूर्ण दगडांचा पूर्ण हे नागमोडी.
कदाचित हा भुयारी दरवाजाचा रस्ता असावा. हा दरवाजा चढूया, बघू कसा आहे. खूप दमछाक केलेली आहे. आता वाजलेत या महादरवाज्यात पुन्हा येताना 10:41, 10:45 झालेत जेमतेम. सुंदर अशा पायऱ्या या ठिकाणी आहेत आणि हा कातळ बघतोय आपण. महाराज याच दरवाजातून या ठिकाणी या गडावर आले असावेत. हा एक अनुभव.
सुंदर असा दगडांचा तलाव आहे. ते बघ इथं आहे ऑपरेटर घे. मला ते माझ्याकडून त्या फुटला आता वैतागलो मी त्या. इकडे गेलं का इकडे जाते, इकडे गेलं का तिकडे जाते.
महादरवाजात भला मोठा आपल्याला हा शिलालेख पाहायला मिळतोय. फारसी भाषेतला हा शिलालेख वाचण्यापलीकडे असून पण अजूनही त्याचे जे अक्षर आहेत हात फिरवले तर या ठिकाणी तुम्हाला त्याचे जे अक्षरांचे हे सर्व काही दिसते शिलालेखमधलं, हे स्पष्टपणे हाताला जाणवतंय. महादरवाजातून आता या गडात प्रवेश करतोय. महादरवाजात बघितलं तर सुंदर असा कातळ खोदून अतिशय छानरित्या लपवण्यात आलेला महादरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी महादरवाजाच्या खालच्या भागाला एक नक्षीकाम काहीतरी आकृत्या दिसतात. कदाचित हा भाग हा वरचा असावा, तो कालांतराने पडून खाली आलेला आहे. अशा प्रकारे हा महादरवाजा अगदी या डोंगराचा कोथळा काढून हा महादरवाजा बनवण्यात आलेला आहे. बघू शकता या ठिकाणी ही जी गुफा बघा, हा टोटल हा दगडाचा आहे ना एक भाग पूर्ण खोदून या ठिकाणी गोमुखी आकाराचा हा बनवण्यात आलेला आहे. अतिशय छुप्या अवस्थेत हा दरवाजा आपल्याला दिसतो. आता आतमध्ये आल्यानंतर बघा, हा आतला व्ह्यू बघा. बघा या ठिकाणी कसा डोंगराला फोडून हा दरवाजा बनवलाय. अशा प्रकारे ही जी काही तटबंदी दरवाजाची सुस्थितीत आपल्याला या ठिकाणी तटबंदी पाहायला मिळते. पुन्हा तटबंदीवर जाण्यासाठी इथे पायऱ्यांचा मार्ग सुद्धा दिलेला आहे. इथून आपण ह्या दरवाजाचा वरचा व्ह्यू बघू शकतो. तर ही एंट्री सोडून बालेकिल्ल्याला कुठेही एंट्री नाही आहे आणि तो सुद्धा दरवाजा अगदी छुप्या अवस्थेत बनवलेला आहे. तिथून हा व्ह्यू बघू, वरतून सुद्धा समजत नाही की इथे महादरवाजा असेल असा. हा बघा कसा नागमणी वळणाचा हा मस्त खोदून बनवलेला दरवाजा दिसतोय, कातळात खोदलेला. तो मोठा पाण्याचा टाका बघितला. पुन्हा आता आपण या ठिकाणी एक छोटं पाण्याचा टाका दिसते ते बघू. अरे वा, मस्त भुयारी पाण्याचा टाका आहे इथं या ठिकाणी. बघा इथं हा दिसायला फक्त एवढाच टाका आहे, पण याच्या आतमध्ये 3 पट असा खोलवर गेलेला भुयारी टाका दिसतो आपल्याला. त्यानंतर चालून आल्यानंतर हा गोलाकार बुरुज दिसतो आणि हा गोलाकार बुरुज या ठिकाणी शत्रूला चढता येऊ नये किंवा या संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी या बुरुजाचा वापर केला जात असावा. हा बुरुज आपण या ठिकाणी बघितला आणि त्या बुरुजावरच मारुतीरायाचा सुंदर एक छोटी मूर्ती आहे. आणि इथून पुढे जायला आता आपल्याला रस्ता दिसत नाही, त्यामुळे पुन्हा आपण महादरवाजाच्या दिशेने जायचं आणि समोरची डावी पायवाट पकडायची. तो दरवाजा क्रॉस करून पुढे आल्यानंतर ही एक वास्तू दिसते आणि त्यानंतर इथे आहे ना गुहा दिसते, त्या गुहेत आपल्याला जायचं आहे. आणि आत्ता मी अखेर 3 तासाचा प्रवास करून 8 वाजता मी ट्रेक स्टार्ट केला आहे, आता 11 वाजलेत आणि मी पोहोचलो आहे हे टाका आणि ही जी वास्तू आहे या ठिकाणी पोहोचलो आहे. पाठीमागे बघताय हा बालेकिल्ला आणि बालेकिल्ल्यामध्ये असलेली ती गुहा, त्या गुहेत आपल्याला आता जायचं आहे. राजवाड्याचे किंवा असे अवशेष दिसतात, चौथरे दिसतात.
तिकडे आपल्याला एक अशीच एक वास्तू दिसते ज्या ठिकाणी कमान वगैरे. सो आपण पहिले त्या गुहेत जाऊ आणि तिथून दिसणारा व्ह्यू बघूया. खूप छान वाटणार आहे त्या ठिकाणी जायला. आणि पॅच एकदम जबरदस्त आहे. या किल्ल्याची मेन गुहा त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि तीही खोदलेली गुहा आहे. एकदम लांब लचक अशी गुहा आपल्याला पाहायची आहे. आणि अजूनही बरेचसे नेढ्यांसारखी प्राकृतिक गुहा किंवा बनवलेल्या गुहा या किल्ल्यावर बरेच या बाले किल्ल्याच्या बाजूने दिसतील आपल्याला. चला आपण पहिले त्या गुहेत जाऊ. खतरनाक पॅच आहे गुहा. ए सांभाळून या का.
हो.
हे बघ, दाराला पण काही नाही, नुसती माती आहे. सटाकला का डायरेक्ट खाली. तिकट कट जाएगा अपना, यहाँ से गिरे तो.
नहीं कटेगा.
नहीं, टिकट तो नहीं कटेगा, थोबड़ा जरूर फुटेगा. खतरनाक आहे बघ बाबा. सावकाश आहे रे. आता आपण बघितलं एवढा खर पॅच चढून आपण पुन्हा त्या गुफेसाठी एवढी कसरत करतोय. ती गुफा आपल्याला बघायची आहे. चल मित्र, हळूहळू चल बावड्या, हळूहळू चल, हळूहळू चला, येऊ द्या आम्हाला पण. का कसं काय, बापरे कसं खोदलंय. पण इथून सोडून दिले एवढीच. पण बनवले अशाच ठिकाणी ना का तुम्ही बघा या ठिकाणचा व्ह्यू बघा कसला खतरी दिसतोय. तो टाका दिसत नव्हता आपल्याला, तो पण दिसतोय. गुफा उतरून पुन्हा आपण बाले किल्ल्याच्या डाव्या बाजूची पायवाट ही रेलिंग पकडले आणि आता आपल्याला सलग त्या गुफा लागणार आहेत. आणि जी ती खाच बघितली होती, खास आकर्षण आपलं म्हणजे ती खाच असणार आहे, ती आपल्याला या व्हिडिओच्या एंडपर्यंत बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओ कुठेही मिस करू नका, कारण खूप साऱ्या वास्तू या किल्ल्यावर आहेत. या गडावरच्या ह्या अशा गुहा बघा. या ठिकाणी असावं. इथे पण आपल्याला हा पाण्याचा टाका दिसतोय, बाजूला आणखीन एक गुहा दिसते. पण इथे एक अशा या झऱ्या खोदलेल्या आहेत, हे बघा.
पाण्याचा निचरा करण्यासाठी एक खाच इथे बनवलेली आहे. भरपूर आहेत पूर्ण डोंगराच्या ह्या भुयारात ह्या गुहाच गुहा खोदलेल्या आहेत. हे बघा, या ठिकाणी एक छोटा दरवाजा दिसतो, जायला जावं मध्ये काय आहे बघूया. नाही, हे एवढंच आहे. मला वाटलं याच्या डाव्या बाजूला काहीतरी असेल, ते भुयारी मार्ग बनवण्याचा काही प्रयास असावा. बघा आता हा तुम्ही बघत असाल, हे नुसतं गुफा नाही आहेत. तुम्ही हा याच्यावरती एक जर नजर टाकाल ना तर हे बघा, संपूर्ण कातळकडा आहे, हा पूर्ण कातळकडा आहे. आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं, हा किल्ला एक तुरुंगवास म्हणून सुद्धा वापरला गेला होता, जसा की लिंगाणा, त्याच पद्धतीने हा किल्ला ह्या एरियासाठी हा जेल म्हणून याचा सुद्धा वापर केला गेला होता. अशाच प्रकारे म्हणून या ठिकाणी ठिकठिकाणी या गुहा असाव्या, कदाचित या कैद्यांना ठेवण्यासाठी या बंदिस्त जेल असाव्यात, असा एक आपण अंदाजा वर्तवू शकतो काही माहितीच्या आधारे. ते मस्त अशा समोरून पॅक केलेले आहेत दगड लावून. आता हे बघा किती खंदक खोल खोदलेले आहेत आणि याच्यात पार्टिशनसुद्धा दोन बनवलेले आहेत, जे हे वेगवेगळ्या अशा रूम्स बनवण्यात आल्या होत्या त्यावेळेस. विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो की या गुहा बनवायला हे किती मेहनत लागली असेल. ते बघा ना, एवढे छोटे छोटे छन्नीच्या हातोड्याने या सगळ्या गुहा या कोरून काढलेल्या आहेत. पण या गुहेत एक वेगळंच स्थापत्य दिसतंय की या ठिकाणी स्क्वेअर आकार बनवून याच्यामध्ये आणखीन एक गुहा खोदण्यात आलेली आहे, ती जमिनीच्या पोटात. अशा प्रकारे ही गुहा आपण ही बघितली. हे बघा, इथे प्रॉपर आपल्याला पाहायला मिळेल की त्यावेळेस ही छनीच्या मारा करून करून ही एवढं मोठं सगळं या ठिकाणी हे खोदण्यात आलंय. टाकं म्हणा, गुहा म्हणा, हे पूर्वीच्या सोयीनुसार त्यांना जे हवंय त्या पद्धतीने या ठिकाणी हे टाकं, गुहा, राहण्याचं ठिकाण असं निर्माण करण्यात आलंय. आणि काही क्षणातच आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जे या व्हिडिओचा नक्कीच एंड असणार आहे. या ठिकाणी हे जे गुहा आहे ना, हे एक मंदिर आहे. तर आपण बघूया हे कोणतं मंदिर आहे. इथे बघा, सुंदर असं या ठिकाणी मस्त चौबाजूने त्याला तटबंदी लावून समोरचा भाग पॅक करण्यात आलेला आहे. आणि इथे पाण्याचं टाकं सुद्धा आहे, जे अतिशय ट्रान्सपरंट पाणी दिसते आणि बरंच खोल पाणी आहे. हे बघा, त्याच्यात पण काही विकृत बुद्धीच्यांनी या ठिकाणी पाण्याच्या बॉटल आणून तशाच टाकून दिल्यात, प्लास्टिक टाकलाय.
असो, बघा हे बदललं पाहिजे कधीतरी. देवांच्या मूर्ती अशा ओपन अवस्थेत बघायला खूप वाईट वाटतं. इथे आपण आतमध्ये आलो तर छान अशी राहायला गुहा आहे आणि एक देवी मातेचं मंदिर सुद्धा आपल्याला दिसतंय. छान अशी मूर्ती या ठिकाणी बसवण्यात की अगदी प्राचीन युगात आपण आलो की काय, शिवकाळात आपण फिरतोय की काय, असा एक भास होतो. आणि खरंच गडकिल्ला फिरणं हे याच कारणासाठी महत्त्वाचं आहे की आपण आपल्या इतिहासात जाऊन बघावं, कोणाच्या सांगण्यावरून नाही, तर आज हे गडकिल्ले आपल्यासाठी महाराजांची एक आठवण आहे. आणि ह्या गडकिल्ल्यांवर आल्यानंतरच तुम्हाला कळतं की त्यावेळेस ती माणसं कशी लढली होती, कशी त्यांनी प्राणपणाला लावून या ठिकाणी हे स्वराज्य निर्माण झालं. या स्वराज्यासाठी आपण एकदा तरी एखाद्या गडावर जाऊन शिव इतिहास हा अनुभवा, ही Trekker Krishna या चॅनलमार्फत सर्वांना नम्र विनंती. आता आपण पोहोचत आहोत काही क्षणातच त्या शेवटच्या टप्प्यापर्यंत.
तुम्हाला अंदाजाही नसेल, ज्या आपण गुहा बघितल्या त्या किती विशाल अशा डोंगराच्या कुशीत बनवल्या होत्या. इतका मोठा दगड आणि त्याच्या कुशीत या सगळ्या गुहा बनवल्या होत्या. त्या गुहा पण किती रुंद रुंद होत्या आणि या दगड फोडणं हे किती डेंजर काम आहे, तो काम त्या वेळेस केलेलं आहे. आणि हा एवढा मोठा आपण हा बाले किल्ल्याचा वरचा भाग बघतो आपण. ये आता मस्त खाचेपर्यंत पोहोचलो आपण. इथे असा गोल बुरुज आहे. हा बुरुज म्हणजे दगडानंतर लावण्यात आणले. तर जी एवढी खालून आपण जी बघितली होती खाच, ती खाच आता आपल्याला दिसते. ती खाच बघा इथून किती मोठी दिसते आणि ही प्राकृतिकरित्या बनलेली खाच आपल्याला या नैसर्गिक सह्याद्रीमध्ये या धोडप किल्ल्यावर पाहायला मिळते. आणि अतिशय सुंदर असं वातावरण झालंय, ते म्हणजे बॅकग्राऊंडला आपण बघू शकता हा फॉग किती सुंदर असा हा काही क्षणातच या ठिकाणी आपल्याला हा जो समोर दिसणारा छोटासा सुळका आहे, ही जी खाच आहे ही गायब होताना दिसणार आहे. पाठीमागे रवळ्या जावळ्या तर गायब झालेलाच आहे. सप्तशृंगी गड सुद्धा या ठिकाणी धुक्यात हरवून गेलेला आहे. आत्ता आपला ट्रेक पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन ट्रेक आपण करत असतो. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव कोणतं?
Krishna Bagade.
Trekker Krishna Bagade.